हाय गाईज, Sharayu Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोडक्याची भाजी. हे बघा, इथे मी हा दोडका घेतलाय पाव किलो, स्वच्छ धुवून घेतलाय. ह्या दोडक्याला काही ठिकाणी आहे ना शिराळं पण असंही म्हणतात, कारण वरती हे वेळेला बघू शकता शिरा आहेत ना अशा, त्यामुळे ह्याला शिराळंही म्हणतात, पण आम्ही दोडकाच ह्याला म्हणतो. तर मी आज तुम्हाला दोडक्याची आणि चणा डाळीची भाजी दाखवणार आहे. दोडक्यामध्ये चणा डाळ घालून भाजी कशी बनवतात ते मी दाखवणार आहे. तर चला आपण आता कृती बघूया. हे बघा गाईज, मी हा दोडका स्वच्छ धुवून आहे ना त्याच्यावरच्या शिरा सगळ्या काढून घेतल्यात आणि छोटे छोटे पीसेस करून घेतलेत, कापून घेतलाय त्याला मी छोटे छोटे तुकडे करून, आणि अशा प्रकारे त्याच्यावरच्या या शिरा मी काढून घेतल्यात. ह्या बघा, ह्या शिरांची सुद्धा आहे ना खूप छान चटणी होते, ती मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवेन. आता आपण हे दोडक्याची भाजीची रेसिपी बघूया. मी कढई ठेवले तापायला, मोठे दोन चमचे तेल टाकले कढईमध्ये. आता आपलं तेलही छानपैकी तापलेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी राई घालणार आहोत. राई आपली चांगली तडतडली की कढीपत्ता घालणार आहे, मग लसूण घालायचा आहे. मी हे बघा इथे सात आठ पाकळ्या लसूण घेतलाय चांगला, आणि त्याला पकडीने असा थोडासा ठेचून घेतलाय, तो लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला हा बारीक चिरलेला मी कांदा घालणार आहे. कांदा आपल्याला चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि थोडा मी एक टोमॅटो चिरून टाकणार आहे. कांदा टोमॅटो असं छानपैकी तेलात हा ब्राऊन झाला पाहिजे. थोडीशी अद्रक लसूण मी असं थोडंसं जाडसर वाटून घेतलंय, अद्रक लसूण ते टाकणार आहे. हे बघा, कांदा आपला छानपैकी ब्राऊन आता झालाय. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकते, एक चमचा लाल मिरची पावडर टाकते. परत छानपैकी हे परतून घ्यायचं आणि आता आपल्याला हा दोडका घालायचा आहे. जो दोडका मी कापून बारीक तुकडे करून ठेवला होता तो दोडका घालणार आहे आणि परत छान परतून घ्यायचं हे.
हे बघा आपला छानपैकी कांदा, टोमॅटो आणि दोडका छानपैकी मिक्स झालाय. आता तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान दोडक्याला थोडं थोडं पाणी सुटलंय आणि थोडा दोडका मऊ झालेला आहे याच्यामध्ये कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये. आता आपल्याला ही चण्याची डाळ आहे ती दोडक्यामध्ये मिक्स करायची आहे. ही चण्याची डाळ मी घातली आहे. आता परत एकदा छान परतवायचं याला. ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला बिलकुलही घालायचं नाहीये. ही भाजी फक्त वाफेवरती शिजायला द्यायची आहे, तेव्हाच ही खूप टेस्टी लागते. पाणी घातल्यानंतर त्याची चव थोडी कमी होते. तिला स्वतःचंच पाणी असं भाजीला सुटतं दोडक्याचं. हे बघा छानपैकी आता मी मिक्स केले चणा डाळ आणि दोडका. आता मी वरती झाकून ठेवणार आहे याच्यावर ताट, आणि ताटावर आपल्याला पाणी घालायचंय. अर्ध ग्लास मी पाणी घातलंय ताटावरती. आता ही वाफ जी ताटाची ताटाला ताट ठेवल्यामुळे जी वाफ भाजीला मिळेल त्या वाफेतच भाजी छानपैकी अशी शिजली जाईल. आणि मग वरती आपल्याला मीठ, आणखीन गरम मसाला आणि शेंगदाणे तिळाचं कूट घालायचंय. चला बघूया आता आपली भाजी झाली का. ही बघा छानपैकी आपली भाजी आता झालेली आहे. दोडका एकदम पूर्णपणे मऊ असा छान झालाय आणि आपली चण्या हे बघा चण्याची डाळ पण आपली शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण बिलकुलही पाणी घातलेलं नव्हतं, हे फक्त दहा मिनिटं दहा पंधरा मिनिटं वाफेवरती शिजवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. अंदाजानुसार मीठ घालायचंय, जेवढी भाजी आपली असेल तेवढी. नंतर मग मी ही गरम मसाला पावडर आहे, गरम मसाला घालणार आहे थोडा. आणि हे मी सफेद तीळ आणि शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेत आणि मिक्सरला त्याचं असं जाडसर कूट करून घेतलेलं आहे, ते कूट घालणार आहे मी. आणि परत हे कूट घातल्यानंतर परत एकदा आपण एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. परत मीठ आणि कूट वगैरे भाजीला लागण्यासाठी परत एकदा छान मिक्स करायचंय. आणि आता फक्त पाच मिनिटं परत हिला झाकून ठेवायचंय, म्हणजे मीठ आणि कूट आणि गरम मसाला आपल्या सगळ्या भाजीला व्यवस्थित लागण्यासाठी परत हिला फक्त पाच मिनिटं झाकून ठेवायचंय. हे बघा गाईज, अशा प्रकारे आपली छानपैकी चणा डाळ आणि दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.